पहिल्यांदा मला सांगा, पंकज ताईला काय म्हणायचं तुम्हाला नेमकं?
आम्हाला भेटायला यायचं माझं बंगला आहेत का?
हां.
आम्हाला भेटायला यायचं ते, आम्हाला भेटायला यायचं.
हं.
बंगला आहेत का? कवा कवा यावा?
मतदान चालू आहे ना, तुम्हाला काय भेटायचं पंकज ताईला?
मतदान म्हणजे असं नाही पण भेटायचं.
मग
मतदानासाठी तर भेटायला लागेल.
हां,
मतदानाची गरज नाही केलं.
मतदानाची गरज नाही काय त्याला?
पण तुम्ही कसं काय म्हणजे नंबर कुठून आणला हो पंकज ताईला फोन लावायला?
कसं काय म्हणजे? हां हां
पंकज ताईला फोन लावायला नंबर कुठून आणला?
नंबर तो पंकजाच्या पी आहे कोण?
पंकज ताईच्या पे कोण?
हां
किती वेळेस बंगल्यावर गेलते तुम्ही?
हां
पंकज ताईच्या बंगल्यावर किती वेळ गेलते?
बाराशे बारावीच्या करी.
बारावी.
हां,
काही निधी बिधी आणला का नाही पंकज ताईकडून?
नीती म्हणजे
निधी म्हणजे पैसे बिशे काही?
हो ना, मग तेच मग मग घरकुल माझे पैसे झाले ना ते घरकुल मागायचे मग ते पैसे झाले.
हं? घरकुल मागायचं होय.
हा, आमदार फंडातून घरकुल माहिती आहे त्याला. मी ती म्हणजे मग देईन म्हणली.
हम्म, हम्म, हम्म. कधी मागितलं होतं?
मा चौथ्या चक्र, पाचव्या चक्राला
म्हणजे किती वर्ष झाले असतील चक्कर मारलेले
मोठे साहेब आपण चक्र आहे माय.
मुंडे साहेबापासून?
हा, महिन्यात नाही केलं तर दोन महिन्याला कायम राहतो तिच्यातून.
काय पंकज तर तिथं गेल्यावर काय करता नाही मग?
मग हात देतो हातात बरं का, तू वाची ती.
हां हां
मग ते अर्ध पटला की तुम्ही धडक म्हणते की मी मंजूर करणे अर्ज देईन.
हां हां हां.
हां,
आता मग मतदान कोणाला करायचं यंदा?
माझा पण आताच काय.
पंकज ताईलाच.
हां,
चांगलं आहे हो.
कवा येणार यायचं?
ये नाही करू का फोन?
लावर फोन, लावर फोन.